नुकतीच भात कापणी झालेली आहे आणि ऐन दिवाळीमध्ये सिंधुदुर्गमध्ये धो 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 पाऊस पडलेला आहे. अशातच शेतामध्ये पाणी साठलं होतं आणि हातचं पीक वाया जाऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी लगोलग भात कापणी करून घेतली. जिथे 2 ते 3 दिवस भात सुकवण्यासाठी लागत होते तिथे आज सहा दिवस 7 दिवस भात सुकवलं जातंय. तर ही डबल मेहनत शेतकरी आता घेतोय भात सुकवण्यासाठी. पण इथला कोकणातला शेतकरी कधीही रडत नाही, ही त्याची खासियत आहे. तर अशातच आता आम्ही भात सुकवलेला आहे आणि जे लाल भात आहे त्या लाल भाताचे पोहे करणार आहोत. तर ही प्रक्रिया तुम्हाला दाखवते. काल सकाळी आम्ही भात फुगत घातला होता पाण्यामध्ये आणि त्यानंतर 24 तासानंतर ते आता भात घेऊन आता आम्ही पोहा गिरणीमध्ये जातोय आणि तिथे पोहे कसे बनवले जातात तर ती पद्धत तुम्हाला दाखवते. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत. पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि आता 24 तासानंतर ते आम्ही गिरणीत घेऊन चाललो पोहे बनवण्यासाठी. हे बघा,
हो सूरज, पिशवी दे.
डायरेक्ट पिशवीत आहेत का?
इकडे धर पिशवी, तिकडं काय बोलला खालचं.
4 पायली भात आहे, आता घेऊन चाललोय. विहीर बघा,
पोहे की?
थांब तिथे.
हे बघा अजूनही शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. म्हणजे आठवडा होऊन गेलाय तरीही पाणी आहे. बघा असे पेंडे आहेत, सुकत घातलेले आहेत. ही बघा आता पोहा गिरणी आलेली आहे. आतमध्ये काम सुरू आहे, ते तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने काम चालतंय. आणि इथे ना मिठबावचा बाजार भरतो, तो बाजाराची झलक सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये 1 मिनिटासाठी दाखवते. पहिला जरा बाजारात फेरफटका मारूया आणि मग इथे येऊया गिरणीमध्ये. आता आमचा नंबर खूप लांब आहे, 7वा 8वा नंबर आहे आमचा, तो यायला भरपूर वेळ लागणार आहे. तर त्यावेळेस जरा आपण बाजार पण फिरून येऊया. आपला मालवणी खाजा, शेंगदाण्याचे लाडू, हे खडखडे लाडू.
हे आमचे दादा आल्याचा खाजा. मच्छी मार्केट बघा मिठबावचं. कुपा, एवढा मोठा कुपा
200 रुपयाचा आहे तो.
200 रुपयाला एक कुपा.
200 रुपये सांगतात. माझा केला ना.
मस्त मासे चमकतायत. घेते घेते आहेत मच्छी घेऊन गेली सासूबाई. हो मारे बघा,
काय होता, पटापटा करून घ्यावा.
पटापटा करून देवा सांगू.
तुम्ही काय व्हिडिओ करता?
हा बघा सूरज बघा आमचा, जिथे भात आता ठेवून आलाय पोहा गिरणीमध्ये. आमचा सूरज असा सरला बांधतोय कसा. हे आता बांधायचे, घेऊन जायचं आणि तिकडे सुकत घालायचे. आता आमचे नाना आलेले आहेत. ते बघा आता एवढं उचलून घेऊन चाललेत.
पोहे मशीन आहे ती पहिली सुरुवातीला भट्टी पेटवतो.
हां.
भट्टी तापल्याच्या नंतर पोहे मशीन चालू करतो आणि भात भाजतो. भात भाजून पोहे मशीनमध्ये ओततो आणि पोहे मशीनमध्ये ओतून पोहे काढतो आणि ते पोहे आम्ही चाळून देतो. आणि आमचा 35 रुपये पायलीचा दर आहे आणि 35 रुपये पायली देतो जाऊन.
35 रुपये पायली घेता. हां हां
आणि असे भाता बरीच असतात, असे पाच सहा गावापासून भाता येतात.
हां हां. कोथिंबीर भाताचे पोहे हे बघा असे नंबर लागलेले आहेत. पनवेल अलिबागची वाळू आहे बघा ही. का आपल्या मिठबावला वाळू आहे ती नाही वापरत मग?
जड आहे ना.
ती जड आहे, मग ही हलकी असते का?
हां, हे हलकी आहे. हां,
अच्छा, वाळूमध्ये पण फरक आहे बघा. पनवेल अलिबागची खाडी किनाऱ्याची आणि समुद्र किनाऱ्याची ही वाळू आहे.
वाळू
अच्छा, हा भुसा बघा देवगड आचऱ्यावरून आणला जातो खास भट्टी पेटवण्यासाठी.
लाकूड चिरण्याच्या मशीनवरून.
हे आमचे काणेकर काका आहेत मिठबावचे, तर ते आता भट्टी स्टार्ट करतायत बघा. सुरुवातीपासून आपण प्रोसिजर बघूया.
माझे दोन्ही मुलं, माझी बायको.
हो काय, तुमची दोन्ही मुलं सोबत काम करतात. अरे वा, काकी पण आहेत सोबत कामाला. <laughs> किती मेहनत आहे प्रचंड.
आणि सगळं हे भरतो आम्ही, लोकांवर अवलंबून राहत नाही.
हा, लोकांवर नाही, सगळंच कुटुंब या व्यवसायात आहे.
नाही. हो, सगळं कुटुंब.
<laughs> आणि किती वर्ष तुम्ही काम करताय ना?
हा, ते 700 सालापासून.
किती? 76? 76 सालापासून काका हे काम करतायत. आता पेटवतायत भट्टी. ही बघा, ही बघा भट्टी पेटली. स्टार्ट. आता माझा आवाज तुम्हाला येणार नाही. बघा भट्टी स्टार्ट.
हा भुसा बघा, भुसा. जाम मेहनत आहे.
कष्ट कोण करता तर बघित नाही, कष्ट करताना कोण बघित नाही.
हा? हो. दादा, तुझं नाव काय?
जयेश काळे.
अच्छा, जयेश. जयेश दादा बघा.
बापरे, एवढं कष्टाचं काम आहे ना. नंदू काणेकर काका, त्यांचं काम बघून त्यांना खरंच सॅल्यूट मारा असं वाटला. इतकं जबरदस्त काम आहे, इतक्या हीटमध्ये काम करणं खरंच अशक्य आहे, पण तरी पण या वयात सुद्धा ते इतके मेहनत घेत आहेत, तर त्यांच्या कामाला खरंच सॅल्यूट आहे माझा. त्यांची कुटुंबीय आहेत, म्हणजे जी आता दोन मुलं होती त्यांची, ती सुद्धा इतकी मेहनत घेत आहेत की ते बघूनच अवाक व्हायला होतं. सोपं वाटतं आपल्याला पोहे बनवणं म्हणजे काय पटकन होतात, पण ते भट्टीत ते पोहे भाजणं हे फार मोठं कठीण काम आहे. आणि त्याच्यानंतर ते सगळी जी प्रक्रिया आहे, जी प्रोसिजर आहे, भट्टी तापवण्यासाठी जवळपास अर्धा तास लागतो, म्हणजे तो भुसासारखा त्या भट्टीमध्ये घालावा लागतो. आणि त्याच्यानंतर ती भट्टी तापल्यानंतर ते भात त्याच्यामध्ये चांगले भाजलं जातं. त्याच्यानंतर ती दुसऱ्या मशीनमध्ये घालतात आणि नंतर मग चाळून आपल्यासमोर पोहे येतात. पण ही जी प्रक्रिया आहे किंवा जी ही मेहनत आहे ती फार कमी जणांना माहिती असते. आपल्याला फक्त पोहे माहिती असतात, पण त्याच्या पाठीमागे असलेली मेहनत माहीत नसते. तर हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल माझा तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. चला आता आमचे लाल पोहे तयार झालेले आहेत. हे बघा, मस्त पौष्टिक लाल पोहे, सगळ्यात उत्तम लाल तांदूळ. तर लाल तांदळाचा हा पोहा आहे. पूर्वी दिवाळीच्या दरम्यान हे लाल पोहे घरोघरी असायचे, आता त्याचे प्रमाण फार कमी झालंय.
पोहे आणि गुळ द्यायचे.
विकत घ्यायला गेलात तर आजही त्याला फार डिमांड आहे, कारण ते मिळत नाहीयेत. आता हा जो लाल पोहा आहे तो ज्योती भाताचा आहे. ह्या भाताची पेज सुद्धा चांगली होते.